आज जर बघितलं तर नाथसागरामध्ये केवळ पाच टक्के पाणी साठा आहे आणि याचा फटका जो आहे तो शेतकऱ्यांसह आता मच्छीमारांना देखील बसताना पाहायला मिळत आहे. अ, या ठिकाणी जर बघितलं तर या नाथसागरावरती तब्बल दोन लाख नागरिक जे आहे ते आपले मच्छीमार कुटुंब जे आहे अ, ते आपले पोट भरत असतात. मात्र यावेळी जर बघितलं पाणी साठा जो आहे तो अत्यंत कमी खालावलेला आहे आणि त्यामुळे जर बघितलं तर मच्छीमारांच्या हाती जे आहे ते मच्छी लागत नाही. त्यामुळे आता अ, मच्छीमार देखील आता व्यवसाय जो आहे तो संकटात आलेला आहे. अ, मच्छीमारांना आता जर अक्षरशः शेतकऱ्यांकडे कामाला जावं लागत आहे तर बाहेर देखील आता काम मिळत नाही. अ, त्यांची एकंदरीत काय परिस्थिती, काय सांगाल, कधीपासून तुम्ही अ, मच्छी व्यवसाय करता?
मच्छी व्यवसाय करतो आम्ही, पूर्वीच आहे आमचं हे, लहानपणापासून मच्छी व्यवसाय आहे. आज आमच्यावर एवढं मोठं संकट आलं, ते तुम्हीच निपटायला पाहिजे ते संकट, ते यायला नाही पाहिजे आमचे लोक.
अ, कधी प- तुम्ही पा- पाण्यामध्ये उतरले होते आणि आतापर्यंत किती मासे तुमच्या हाती लागले?
सकाळी सहा वाजता पाण्यात होतो, आज तशी बाहेर आलो, बा- मग एक चिंगडीसुद्धा नाही भेटली आज.
मग आता दिवसभराचं परंपरा कशी, म्हणजे कुटुंबाचं गाडा कसा चालवायचा?
तर काय हेच लोकांची हमाली करावं लागते, मासे नाही भेटलं लो लोकांच्या कामाला जावं लागत, लोक कामाला सगळं लावत नाही.
अ, मासे कमी होण्याचं कारण काय, म्हणजे नाथसागरमध्ये जर बघितलं मोठ्या प्रमाणात मासे, कारण काय असू शकतं?
माशाचं कारण असं आहे की धरणात भरपूर गाळ झालेले आहे, त्यामुळे आम्हाला माल लागाना नाही. भरपूर माल लागत असतो आम्हाला, पंचवीस टक्के माल लागतच असतो.
आता सरकारकडे काय मागणी करताल तुम्ही?
दहा बारा. सरकारची मागणी अशी आहे आम्हाला का सौर ऊर्जा प्रकल्प रद्द व्हायला पाहिजे, एवढी मागणी आमची आहे. यात बी सोडायला पाहिजे,
अजून काय अनुदान द्यायला पाहिजे?
अंकन काही लागत नाही, फक्त सौर ऊर्जा प्रकल्प रद्द व्हायला पाहिजे.
नक्की जर बघितलं तर या ठिकाणी जे आहे मच्छीमार त्यांना आता अ, या ठिकाणी जे आहे ते अ, केंद्र सरकारकडून अ, सौर ऊर्जा प्रकल्प तरंका सौर ऊर्जा प्रकल्प जो आहे तो करण्यात आलेला आहे. मात्र तो रद्द करण्यात यावे आणि मच्छी बीज जे आहे ते नाथ प्रसर्गामध्ये अ, सोडण्यात यावे अशी मागणी जी आहे ती आता मच्छीमारातून करण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.